मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक मोठी बातमी, सेवन्थ पे कमिशन समाप्त, निवडणुकीनंतर नवीन सरकार आठवा वेतन आयोगाबाबत घेणार सकारात्मक निर्णय. समोर आली मोठी अपडेट, ते अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्या मित्रांनो, संपूर्ण अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यापूर्वी केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46 टक्क्यावरून 50% करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. सदर महागाई भत्ता वाढ मात्र जानेवारी 2024 पासून लागू राहील असे यावेळी केंद्रातील सरकारने स्पष्ट केलेले आहे. याचा रोख लाभ मात्र चालू महिन्याच्या वेतनासोबत अर्थातच मार्च महिन्याच्या वेतनासोबत दिला जाणार आहे आणि यासोबतच जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळणार आहे. याशिवाय महागाई भत्ता आता 50 टक्क्यावर पोहोचलेला असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता देखील 1 टक्क्यापासून ते 3 टक्क्यापर्यंत वाढणार आहे. विशेष म्हणजे वाढीव घरभाडे भत्त्यांचा देखील लाभ मार्च महिन्याच्या पगारासोबत दिला जाणार आहे. निवडणुकीचे वर्ष असताना देखील आठवा वेतन आयोगाबाबत सरकारने कोणतेच पाऊल उचललेले नाही. वास्तविक सध्याच्या सातव्या वेतन आयोग हा 2016मध्ये लागू करण्यात आला होता. वेतन आयोगाचा आतापर्यंतचा ट्रेंड पाहिला असता दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होत असतो. याचाच अर्थ नवीन आठवा वेतन आयोग हा 2026 पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बहाल केला जाणे अपेक्षित आहे. मात्र त्याच्यासाठी समितीची स्थापना ही 2024मध्ये होणे गरजेचे आहे, कारण की जेव्हा 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला होता त्यावेळी 2014 साली समितीची स्थापना झालेली होती. यामुळे 2026मध्ये नवीन वेतन आयोग अर्थातच आठवा वेतन आयोग लागू होण्यापूर्वी याची समिती 2024मध्ये स्थापित होणे आवश्यक आहे. अशातच आता मीडिया रिपोर्ट्समध्ये पुन्हा एकदा आठवा वेतन आयोगाबाबत मोठा दावा केला जाऊ लागलेला आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार लोकसभा निवडणुका झाल्यानंतर केंद्रात येणारे नवीन सरकार आठवा वेतन आयोगाबाबत सकारात्मक निर्णय घेऊ शकते. नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत सरकारने अद्याप चर्चा केलेली नाही, पण यंदा सरकार त्यांना मोठी भेट देऊ शकते अशी अपेक्षा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सातव्या वेतन आयोगाचा कालावधी आता संपत आहे. लवकरच याच्यासाठी आता नवीन वेतन आयोग स्थापन करण्यात येणार असून त्यामुळे त्यांच्या पगारांना सुधारणा होणार आहे. आतापर्यंत आठवा वेतन आयोग येणार नाही अशी चर्चा होती, पण आता सातव्या वेतन आयोगानंतर पुढील वेतन आयोगाची तयारी सुरू होणार अशी शक्यता व्यक्त होऊ लागलेली आहे. मात्र सरकारकडून याला अद्याप दुजोरा मिळालेला नाही, परंतु कर्मचाऱ्यांच्या साततच्या मागण्यामुळे सरकार पुढील वेतन आयोगाचा विचार करू शकते असे सूत्रांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.